सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महायुतीचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज संगमनेरमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रचारसभा घेणार आहेत. लोखंडे यांना निवडून आणण्यासाठी शिंदे स्वतः प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. या सभेची जय्यत तयारी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून केली गेली आहे. संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स या ठिकाणी आज दुपारी तीन वाजता ही जाहीर सभा होणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांची सुरक्षा तेवढीच आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे. आपण सर्वांनी जे महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांना विनंती की आपण कृपया.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.